विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण याच्या अगोदरच्या तासाला संख्या आणि संख्यांचे प्रकार त्याच्यापैकी चार ते पाच प्रकारांची आपण ओळख करून घेतली. त्याच्यातला पुढचा एक प्रकार आज आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो प्रकार आहे समसंख्या. इथे प्रश्न असा पडतो, समसंख्या म्हणजे काय किंवा समसंख्या कोणाला म्हणायचं? सोपी एक साधी याची व्याख्या आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणताही एक अंक असेल त्या संख्येला समसंख्या म्हणतात. समसंख्या म्हणतात. तर समसंख्येलाच इंग्रजीतून आपण इव्हन नंबर म्हणतो. मग आता याची इंग्रजीतून पण तुम्हाला व्याख्या तयार करता येईल, इंग्रजीतून पण याची डेफिनेशन तुम्ही तयार करू शकतात. If at the unit place zero, two, four, six or eight any one digit is present, then it's called as even number. काय म्हणायचं त्याला? इव्हन नंबर. इंग्रजीत म्हणतात इव्हन नंबर, मराठीत म्हणतो आपण त्याला समसंख्या. आता याची उदाहरणं द्या ना, बघा उदाहरण, एकक स्थानी याच्यापैकी कोणताही एक अंक असला, बाकी कोणतेही अंक आपल्याला बघायची गरज पडणार नाही. सोपी व्याख्या आहे. समजा मी लिहितो चारशे दोन, एकक स्थानी दोन आहे. त्याच्यानंतर आपण लिहूया पाचशे अडतीस, एकक स्थानी आठ आहे. त्याच्यानंतर आपण लिहूया सहाशे चौसष्ट, एकक स्थानी चार आहे. त्याच्यानंतर आपण लिहूया तीनशे वीस, एकक स्थानी शून्य आहे. असे अनेक उदाहरणं. मग तीन अंकी संख्या तुम्ही दाखवू शकतात असं नाही, कितीही अंकी संख्या याचं उदाहरण तुम्हाला दाखवता येईल. ज्याला ही व्याख्या माहीत असेल त्याला सहा अंकी, आठ अंकी, नऊ अंकी, दहा अंकी, कितीही अंकी संख्या दिली तरी ती संख्या सम आहे की विषम आहे हे ओळखता येईल. पुढचा एक मुद्दा आपण आज पाहणार आहोत, तो आहे विषम संख्या.
समसंख्येच्या थोडं उलट. मग इथे काय म्हटलंय आपण, एकक स्थानी काय असलं पाहिजे, शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक सोडून द्या आणि जे उरलेले अंक आहेत एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला आपण म्हणणार आहोत विषम संख्या. समसंख्या आणि विषम संख्या हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत हे आपल्याला लक्षात येईल. बघा इथे म्हटलंय शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ एकक स्थानावर असेल तर आपण त्याला समसंख्या म्हणायची. जर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्याला आपण विषम संख्या म्हणायची. त्याच्यानंतर पुढचा एक मुद्दा आहे, मूळ संख्या कोणाला म्हणायचं. बघा आपण परत एकदा सांगतो, समसंख्या याला आपण इंग्रजीतून काय म्हणतो, इव्हन नंबर म्हणतो. विषम संख्या याला आपण इंग्रजीतून काय म्हणतो, ऑड नंबर म्हणतो. आणि याच्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे मूळ संख्या, त्याला इंग्रजीतून प्राईम नंबर असं म्हणतात. काय म्हणतात त्याला, प्राईम नंबर. मग प्राईम नंबर कसा ओळखायचा, ज्या संख्येला, व्याख्या बघा, ज्या संख्येला एकचा व स्वतःचाच भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं, मूळ संख्या असं म्हणायचं. मग आता एक याच्यात अजून एक नियम लक्षात घ्या, मूळ संख्या ह्या शक्यतो विषम संख्या असतात. शक्यतो म्हणतोय मी, सगळ्याच विषम संख्या मूळ संख्या असतात असं म्हणता येणार नाही. मूळ संख्या या शक्यतो विषम संख्या असतात, पण याला एक समसंख्या अपवाद आहे, ती म्हणजे दोन. दोन ही एकमेव अशी समसंख्या आहे की ती मूळ संख्या आहे. मग मूळ संख्येचं उदाहरण काय सांगता येईल बघा, दोन, तीन, पाच, सात. आता नऊ ही विषम संख्या आहे पण ती तीनाच्या पाड्यात येते, म्हणून नऊ ही मूळ संख्या आपण म्हणू शकत नाही. त्याच्यानंतर पुढचे आहे अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, अनंतापर्यंत. मग आज आपण संख्यांच्या प्रकारातल्या तीन प्रकारांचा अभ्यास केला आहे. पहिलं समसंख्या, ज्याच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ याच्यापैकी कोणताही एक अंक असेल तर तिला आपण म्हणणार समसंख्या. जर एककस्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ याच्यापैकी कोणताही एक अंक असेल तर तिला म्हणणार आपण विषम संख्या. आता ज्या संख्येला स्वतःचा आणि एकाचाच भाग जातो त्याला म्हणणार आपण मूळ संख्या. ह्या तीनही व्याख्यांचा अभ्यास करून ठेवायचा आहे. याच्यानंतरच्या पुढच्या भागामध्ये आपण पुढचा एक गणितातला महत्त्वाचा जो भाग आहे तर तो भाग आपण पुढच्या वेळेस घेणार आहोत. धन्यवाद.